तर मंडळी, तुमची सगळ्यांची अशी इच्छा आहे की मी थोड्या वेळासाठी तरी लाईव्ह यावं. तर विषय कसा आहे तुम्हाला सांगते. आता मी काय मोकार नाही, मला पण म्हणजे कसं बंधन आहेत आणि मेन म्हणजे मला कुटुंब आहे हो, मला नवरा आहे, लेकरं आहेत. मी सकाळी लवकर ऑफिसला येते, संध्याकाळी उशिरा जाते आणि मग काय होतं आहे, घरी गेलं की जेवण खाणं ह्याच्यातच सगळा वेळ निघून जातो. आणि आमच्या घरी उशिरा लाईव्हला येणं किंवा व्हिडिओमध्ये व्हिडिओ काढणं हे माझ्या मिस्टरांना आवडत नाही. कारण एक गंमत सांगू का, नवरा किती बी रागीट रागीट असू द्या, कसलाही असू द्या, शेवटी नवरा असतो आणि नवऱ्याच्या पण काही गोष्टी ऐकावाच लागतात. त्यामुळं कसं आहे, आणि आमची ती संस्कृती आहे, माझ्या आईनं सांगितलेलं आहे की बाबा नवरा कसा जरी असला तरी ऐकावं लागतं नवऱ्याचं, कारण त्याला पती परमेश्वर मानलं जातं. त्यामुळं मी नवरेपाशी राहते हो, त्यामुळं मला थोडे बंधन आहेत. पण चला ठीक आहे, कसं आहे आता बंधनं आहेत, पण तुमच्या सगळ्याची इच्छाच आहे की मी लाईव्हला यावं, तर मी दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान नक्की लाईव्हला येत जाईन. आणि हां, महत्त्वाचं सांगते, काही दिवसापूर्वी एक जण जरा माझ्या नावानं भुंकली होती आणि काय भुंकली होती सांगू का, जरा तुझा ॲड्रेस दे, नाही मी तुला धमकी किंवा मारायला येत नाही. अगं तुझ्या गांडीत दम नाही मला मारायचा किंवा धमकी द्यायचा, कारण मी कुठला काय असा गुन्हा केलेला नाही. आणि जर तू ते करत असशील तर मग ती तुझी गुंड प्रवृत्ती आहे, त्याला मी उत्तर देऊ शकते, काहीच प्रॉब्लेम नाही. मग काय, आणि मी काय तुम्हाला मारायला धमकी द्यायला तुला मी काही येत नाही, मी फक्त आणि तिथं येऊन तुझ्या मालकाला विचारते की हिला कामाला ठेवली का व्हिडिओ काढायला. का गं बाई, माझा मालक तुझा नवरा आहे का? नाही नाही, कसं आहे, मी जी काम करते ना ते खाजगी काम आहे, मालकाच्या बापाची प्रॉपर्टी आहे. कारण कसं असतं, एकतर मालक नवरा असला पाहिजे, नाहीतर मग स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी असलं पाहिजे, तेव्हाच तू हे सगळं अधिकाराने विचारू शकतेस की हिला इथं व्हिडिओ काढायला ठेवलंय का म्हणून. पण ही मालकाच्या बापाची प्रॉपर्टी आहे, त्यामुळं तो निर्णय मालकाचा असते. मी काय त्या संजीवनी राणेसारखं म्हणजे सरकारी कामाला किंवा कुठल्या ह्याला नाही, त्यामुळं माझ्यावर विचारायचं किंवा बंधनं घालायची ही धमकी देऊ नको. आणि माझे सगळे व्हिडिओ म्हणजे निम्मेपेक्षा जास्त व्हिडिओ युनिफॉर्मवर आहेत आणि मालकाच्या प्रॉपर्टीमध्ये आहेत आणि ते मालकाच्या परमिशन आहेत, मालकाला माहिती आहे, कारण मालक माझे व्हिडिओ बघतो, त्यांना पण भरपूर लोकांनी पाठवले आणि मालकानं मला स्वतः परमिशन दिलेली आहे बरं का व्हिडिओ काढायची. त्यामुळं ना एवढी तरी माणसाला अक्कल पाहिजे, आपण बोलताना बोलतोय काय, की ही माझ्या मालकाला विचारणार होती की हिला व्हिडिओ काढायला ठेवलं. हो, मला व्हिडिओ काढायलाच ठेवलंय गं बाई.
तुला एवढा अधिकार दिला कोणी पण माझ्या मालकाला विचारायचा? मालक माझा मालक काय तुला नवरा करून घ्यायचा का नवरा आहे? कारण प्रॉपर्टी मालकाच्या बापाची आहे बरं का, तुझ्या बापाची नाही. त्यामुळं ना, आणि माझी मालकाची खाजगी प्रॉपर्टी आहे, तो प्रश्न मालकाचा राहिला. आणि मी मालकाला सांगितलं पण की मी दोन वाजता माझ्या जेवायच्या वेळेमध्ये लाईव्ह. आणि मेन म्हणजे माझा मालक देव माणूस आहे, मला मुलगी मानतोय, त्यामुळं मला मालकानं कुठल्याही प्रकारचे बंधनं घातले नाहीत ना, यायच्या जायच्या टायमिंगचे बंधनं नाहीत ना, म्हणजे कुठल्याच. आणि मालकाची मला फुल परमिशन आहे व्हिडिओ काढायची. आणि इतकंच नाही तर मालक मला रोज म्हणत असतो, व्हिडिओ काढले मला पाठवा, मला बघू दे कसा आहे तुझा व्हिडिओ. सगळे लोक तुझ्यासारखे नालायक आणि छपरी नसतात. ती संजीवनी राणे वहिनीलाच तू धमक्या देत जा बरं का, की मी तू असा असा अर्ज दिलताच, मी सुट्ट्या घ्यायले तरी मला ना अर्ज द्यायची गरज असती ना काहीच नाही. मी फक्त एक फोन करून सांगते की सर मी आज येणार नाही बरं का म्हणून, कारण खाजगी आहे, मी जिथं काम करते ती खाजगी आहे. मालकाच्या वडिलाच्या नावावरची प्रॉपर्टी मालकाच्या नावावर झालेली आहे. नुसतं मालकालाच नाही तर मी मालकाच्या बायकोला माता माऊली म्हणते. आणि माझी माता माऊली तर एवढी चांगली आहे ना, खरंच म्हणजे पाय धुवून पेवे ना तरी कमी आहे, अशी माझी माता माऊली आहे. मालकाचा मुलगा मी त्यांना गुरु आणि भाऊ म्हणते. मालकाच्या मुलाला पण माहिती आहे, कारण यूट्यूब बटन भेटलं तेव्हा त्यांनी माझा सत्कार केला आणि माझा व्हिडिओ जो आहे तो पण मी ऑफिसलाच म्हणजे टाकलेला आहे, ऑफिसचाच, घरचा व्हिडिओ नाही, माझा सगळा ऑफिस स्टॉप आहे. आणि स्वतः मालकानं शुभेच्छा देऊन सेलिब्रेशन वगैरे स्वतः आमच्या सरांनीच साजरा केला आहे बरं का. मग त्यामुळं त्यांना माहिती आहे की मी व्हिडिओ कुठं काढते. पण तुझ्या बुडाला आग आणि माझ्या मालकाला भेटायची इच्छा. आणि मग गंमत काय झाली, मी मालकाला दाखवला तो व्हिडिओ, मालकाला बोलले, कारण आमचे मालक उद्धवरावजी ठाकरे यांचे नातेवाईक आणि एकदम जिगरी मित्र आहेत, एका ताटात जेवणारे. मग मी मालकाला व्हिडिओ दाखवले, म्हणलं असं असं विचारत होती. आय मायच काढली डायरेक्ट मालकानं, कारण आमचा मालक मारवडी गुज्जर नाही बरं का, मराठी आहे, मराठी. आणि मालकाचे जरांगे पाटील नातेसंबंधातलेच आहेत बरं का. त्यामुळं ना तुझा डाव फसतो प्रत्येक वेळा. आणि तुझी जर खरंच विचारायची इच्छा असेल ना तर मी माझ्या मालकाचा नंबर देते, म्हणजे जरा तुला मसालेदार भेटल खायला.